सांगवीतील मुळानगर परिसरातील झोपडपट्टी देखील पाण्याखाली गेलेली आहे. पवना नदीला आलेल्या पूर पुराच्या कारणामुळे जे आहे या ठिकाणची झोपडपट्टी देखील पाण्याखाली गेलेली आहे. आपण पाहू शकतो माझ्या समोरच जे आहे पवना नदी आहे, त्या ठिकाणचं जे सगळं पाणी आहे ते या झोपडपट्टीमध्ये सकाळी शिरलं होतं. आता पाहू शकतो की पवना नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि त्याचंच जे पाणी आहे ते या झोपडपट्टीमध्ये घुसलेलं आहे. या ठिकाणचे जे नागरिक आहेत त्यांचं स्थलांतर देखील Pimpri Chinchwad महानगरपालिकेकडनं आता सुरू आहे. एकंदरीत हा जर सगळा परिसर पाहिला तर या झोपडपट्टीमध्ये सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी Pimpri Chinchwad महानगरपालिका प्रशासनाचे काही अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असतील, अग्निशामक दलाचे अधिकारी असतील, ते देखील या ठिकाणी दाखल झालेत. आपण पाहू शकतो की Pimpri Chinchwad शहरातील ही जी वाहणारी पवना नदी आहे हिने पातळी सोडलेली आहे आणि हिचं पाणी जे आहे आता अ, झोपडपट्टीमध्ये शिरण्यास सुरुवात झालेली आहे. नागरिक कुठेतरी त्रस्त आहेत या पावसामुळे. एकंदरीत हा सगळा जर परिसर पाहिला तर अ, पि- अ, ह्या झोपडपट्टी धारकांना मोठ्या अ, त्रासाला जे आहे सामोरे जावं लागत आहे. सकाळपासूनच या ठिकाणचे जे नागरिक आहेत, या ठिकाणचे जे रहिवासी आहेत त्यांचं स्थलांतर अ, Pimpri Chinchwad महानगरपालिका असेल, Pimpri Chinchwad शहरातील अग्निशामक दल असेल त्यांच्याकडनं सुरू आहे. आपण पाहू शकतो ही संपूर्ण संपूर्ण जी झोपडपट्टी या ठिकाणी अ, लोकांचं जे घर आहेत, अ, जे पत्र्याचे शेड आहेत त्याच्यामध्ये अ, पाणी शिरलेलं आहे. आता पाहू शकतो की इथले जे नागरिक आहेत अ, त्यांना ह्या ठिकाणाहून हलवण्यात आलेलं आहे. सध्या या स्थितीला अ, हा जो सगळा एरिया आहे Pimpri Chinchwad शहरातील पोलीस प्रशासन असेल, मार्शल असेल, त्यांनी या ठिकाणी बॅरिकेटिंग लावले आहेत. या ठिकाणी कोणालाही प्रवेश अ, देण्यात आलेला नाहीये. एकंदरीत जर आपण पाहिलं या ठिकाणी पाहू शकतो पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज आहे. नागरिकांना कुठेतरी आव्हान करण्यात येते की या ठिकाणाहून अ, सुरक्षित स्थलावर जावं. आपण जे आहे वेळोवेळी या ठिकाणचा आढावा घेणार आहोत. अ, नेमकं आता हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे की पुढच्या दोन तीन तासामध्ये काय घडतंय, कारण पवना नदीची जी पाणी पातळी आहे ती अजून वाढण्याची शक्यता आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.